मी पूजाला जर चिडलो, बोललो, वादविवाद काही झाला, तुम्हाला वाटतंय मीच लय भांडणं काढतोय बाबा. आणि काही तर कमेंट अशा होत्या की बायको जोपर्यंत काम करती तोपर्यंत हा त्याला गोड बोलतो आणि जर ती तिचं काम वगैरे ते बंद झालं तर भांडणं काढतो. तीच काम करते आणि तिलाच पैसे देत नाही, पैसे हाच एकटा त्या स्वतःकडं ठेवून घेतो. मी ठेवतो पण का की बाबा घरात लागतीलच म्हणून. आता तुम्हाला दाखवतो नेमकं काय भानगड आहे, मॅटर, हिचे नाटकं कसे चालतात आणि मी का चिडतोय, मग तुम्ही मला सांगा. मी चुकीचं बोललो तर असतो तिला.
काय हो मावशी,
मला ताट घ्यायची ती.
काय
बरं हा, 150 झाले ताट.
हा, ताट घ्यायची ती मला.
150 ना 80, 230
काय बघती का?
काय ब्लॉग आहेत काय?
झाले.
हा,
इटली इटली
काय
काय बघती,
सलग पण
डालगा.
काय?
किती झालं?
ब्लॉग
काय घ्यायले?
टोपला टोपला टोपला
आहे का तुझ्याजवळ पैसे?
टोपला.
सांग.
व्हिडिओ कॉल केला.
नाही, ब्लॉग चालू आहे.
त्यो आहे का इडली पात्र? हा, इडलीच भांडा आहे, दाखव.
पैसे चालू आहे त्याला.
ते बंद करा ब्लॉग.
नाही, तू नाही दिसत.
होय.
व्हिडिओ काढायला लागले ते.
हा, मग किती दिसत मला?
उग आता हे असलं नाही का आपल्याजवळ?
ब्लॉगर
असला
त्या दिवशी लोकांपाशी कशाला भीक मागायला?
त्याचं 150 आणि त्याचा किती धरला?
होय,
कुठं भीक मागायला?
त्याच्या 80.
ब्लॉगर आहेत
युट्यूब
होय.
मग त्यालाच ब्लॉगर म्हणतात. तू अशी युट्यूबर आहे, तुला ब्लॉग म्हणजे काय माहित नाही. <laughs>
व्हिडिओ सोडत असतो का?
हा, आता हिच्या जवळ तर जवळ रुपये नाही, हिथं आली डायरेक्ट भांडी घ्यायला मध्ये.
हा, लय जग काढतात लमानाचे असते व्हिडिओ. ऊस स्टुडिओ आले ते लय काढतात युट्यूबला, फेसबुकला तर लय सोडतात.
युट्यूबला उस्तुडे आली फक्त लमानच नाही, दुसरी पण आहे ती म्हणा.
मग ताटा का? ए बा,
आहेत लय जग सोडतात.
दुसरे पण सोडते.
हा,
ताटा का?
पकडले.
आता ती मनीषा ताई वगैरे टाकतात ती.
750ला बघते ते इडली भांडण.
तुमचं काय अकाउंट आहे? तुमचं काय पेज आहे?
द्यायचं घ्यायचं नीट सांगा.
चॅनलचं नाव Netaji chavan.
हा,
चॅनलचं नावच ते आहे.
चव्हाणच लिहायला आहे तुमच्यात. हा, पवार चव्हाण,
पवार असते ती आमच्यात पण.
पवार चव्हाण. त्यांना 10 नंबर ताट दाव, 4 6 किती
ही काय असतंय?
ते वेज असतात वाप जाण्यासाठी त्यात.
घ्यायचे? 750 रुपयाला 6 बसतात भांडी.
ही म्हणजे असली दोन वेजाची वापासाठी.
हा, ते
हा, ते
आणि
सगळे सगळ्याला वाप
म्हणजे वाफ आतमध्ये कोंडावी.
ती जे मेन आपण जिथं
इकडं ना
बाबा तुम्ही काढता होईना, तुम्हाला अडकवलं तुम्ही ते.
पीठ सोडत आहोत ती.
लिहायला पकडूया.
हे जे असतं ना, पाणी उकळत असतं भैया खाली, आणि हे जे वरचे वरचे जे होल
हा
इथं कसं काय पडले तुम्ही?
असतात ना, ते वरपर्यंत वाफ ते बंद करावं.
हा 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 माझ्याकडे सोडतात.
ते वरपर्यंत वाफ त्याची जावावी म्हणून हे मोठे होल असतात.
पण ती आहे कुठं साच्या?
साचा नसतंय ती, पाणी असतंय खाली त्याला.
ती बरोबर आहे, पण पीठ घालते ती कुठं?
खाली पाणी यात हित हे प्लेटीमध्ये
त्या का त्या गोळ्यात का कापड टाकावं लागतात.
ह्या छिद्रवाल्यात
हा, कापड टाकून.
मग हे कोणतं नमुना आहे दाखवा बघू. हे एकच नमुना आहे का समजा?
म्हणजे 4 4 8 4 12 निघतील का एकदम?
16 आहे ती.
16.
हे एकच नमुना आहे का समजे का दुसरं नाही ते का?
एकच नाही. हे सोडा.
दिवसभर किती तासाचा ब्लॉग टाकता तुम्ही आता?
नाही, तासभराचं नाही, हा 5-10 मिनिटाचा व्हिडिओ असतोय हा. म्हणजे अख्खा दिवसभराचं रुटीनचं म्हणतो काय. माझे 2-4 व्हिडिओ असते ते दिवसात. त्या हिचं तिचं चॅनल वेगळं आहे.
नाही, असं दाखव.
अरे टाक रे. अरे पण
एखाद्याचे स्वभाव लय चांगले असतात त्यांच्यामध्ये, एक एक काय नाही.
Netaji chavan. तीनच आहे ते की.
चार आहे ती.
Netaji chavan कॉमेडी करील ना.
चांगलंच बोलते तू. कॉमेडी नाही, नुसतं नेताची चॅनल.
तीनच आहे ते.
आई कोणा रडत्याला?
चार आहे ती.
ही काय ही बाई आहे रडत्याली ती.
ए, अजून एक दे रे त्याला.
ते व्हिडिओ वरीच येतोय कधी पण.
अरे राव, भरपूर व्ह्यूज येतात तुम्हाला 20K
सहा घ्यायचे काय तर पैसे.
अर्धा डझन घेते पण नीट ठरवून द्या की.
8K.
ए ओम.
पण व्ह्यूज आता अजून जास्त येणार आहे का माहित आहे का? ही पातळ घालणार आहे आता हिच्या डोक्यात. अरे जवळ पैसे नाही ना हिच्या, मग ही आलीच कशी? काय मागचं पुढचं विचार करत नाही ही बाई. कोणी पण येऊ द्या, भांडेवाले येऊ द्या, कपडेवाले येऊ द्या. आजकाल तर ती रेडीमेड झंपरवाले येतात, पुन्हा ते काय लेगीज पॅन्ट का काय म्हणतात ते पॅन्टवाले.
मी तसली घालत
तू घालत नाही काय? तू घालत नाही ना, मग घेती कशाला?
बरं ठरवतं वर.
पुन्हा ते अजून कुठं शर्ट असतोय बायाचा कामाचा वेगळा.
750 रुपयाला सहा आहे की.
काय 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 चालू आहे.
आता दान केलं देते का
पुन्हा ती सोया बिबवाली बाई वेगळीच. अरे गपकी जरा बाबा.
आता माझं ते किती झालं?
ते होय.
230 झाले वर 500 द्यावं लागतात.
कस कसं धरायला लागला तुम्ही या?
किती देते? 750 रुपये अर्धा डझन आहेत.
हे आम्ही कितीला घेतला होत्या मावशी जवळ ही घेती दुसऱ्या कितीला घेतला हो सहा आपण?
कसं आलं ते पूजा तू?
350 डझन.
उद्या
हा डझन. अर्धा डझन म्हणा, पण बारकी असते.
हा सहा नाही, ही आता आणून दाखवू का?
हा,
जा.
जा तो पलंग्याम घाल म्हणजे एक घातले पण ह्याच्या अंगी चांगले आहेत ते, मोठे मोठे आहेत तिथं.
आण जा गं. एक आण जा गं.
नाही, एवढंच आहे, मोठं नाही.
सेम ही.
खोटं बोलत नाही मी, मोठं नाही आणि बारकं बी नाही, एवढीच आहे.
16,400 सबस्क्राईबर आहेत का तुमचे?
<laughs> त्याला ते नादच लागला, त्याला तो त्यात चेक करायला लागला नेमकं काय आहे म्हणून. त्यांना इथं व्हिडिओ मी चालू केलता ना.
नाही येत.
तुझ्या ताट आण.
माझा राग अर्धा शांत झालाय का माहितीये का?
आधी एक आण. हे 9 नंबर आहे, ते 10 नंबर
की ती वहिनी पण इथं शॉपिंग करत होती
ती
आहे.
म्हणून.
काय केलं माहित आहे का? समजा भांडी गोडी करत नाही तर पलंगात
मला काय वाटतंय माहितीये का, की बाबा समजा आपल्याकडे 10 रुपये आहे, त्यातनं तुम्ही 8 रुपये खर्च करा पण संसारासाठी, आणि त्यातनं 2 रुपये तरी जवळ लपवून ठेवा. हिचं तसं काय नाही, जवळ तर पैसे नाही आणि इथं आली डायरेक्ट भांड घ्यायला. वा वा रे दुनिया.
मग अर्धा डझन, होय, अर्धा डझन घ्यायची ती दोघांनी.
हा, किती देते?
नाही, तेवढ्यानंच घेतलंय आम्ही 350. आताच गेल्या मंगळवारीच घेतलंय आम्ही.
350 आज 10 नंबरचीच घेतला. ही किती आहे?
तू दाखव की ग एक आणून पूजा, पण उठकी जा.
पलंग्याम कना काढू एंडोचे काय तू?
काढ की, काढ काढ पलंगात काढ.
हा
बघ की तू एक ताट सेम आम्ही घेतलं तेव्हा आम्ही एक घेतलंय, त्या आमच्या तिथल्या वहिनीनं पण घेतलंय.
आय काढ. हा
आणि परत अजून ताई भजई पण दिस कोणी 1.5 डझन, म्हातारीनं अर्धा डझन वेगळं, त्या बाईनं वेगळं ना आपण अर्धा.
त्यांनी तर 2 डझन काढ. 1.5 डझन लिहिलीच आहे. आणि तू कमी तो डझन घेतली.
कवी नाही, सवी, शांती आणि ताई भोजन तू आपण.
समजून घेतली ते बघा तुम्हाला द्यायचंय कसं.
ताट आण तू दुसरं गावाला मला.
ताट आता ती मध्ये आहे म्हणतो तर ना.
हीच आहे ताई, असलंच आहे.
आय दिप्या.
10 नंबरच आहे हो, खोटं बोलायचा यात काय?
किती रुपयाला घेतलेत म्हणा?
350ला म्हणा.
350ला.
आता तुला जाऊन सॅम्पल आण म्हणलं तरी पण आण ना.
मी आणलं.
आणि ते काय, ते
कंपनीत फरक असतंय वस्तू.
हे ठोका परवाचं, हे ठोका लुंगा.
कितीला आहे केडाचा
थांबा, आणायला गेली.
ते कितीला आहे?
ठरव गाडी गाडी
ते 750 रुपयाला बघ.
इकडे उठ मग, इकडे येऊन बस.
नाही बाबा, तुमचं रेटच लयच वाढायलंय.
इकडे उठा.
किती देणार हो?
दिप्या निघाला कुठं?
जाऊ दे जाऊ दे माशी.
बायको कडं चालले
बाई.
हा जाऊ.
एवढ्या लवकर? उद्या कार्यक्रम आहे तुझा आणि आजच निघाली.
सुवारा वापस जाऊ लागस.
ही भावाची पोरगी आहे रेशमा. ह्या त्याचा माझा नातू प्रेम.
टाटा का टाटा का ना ना टाटा का.
टाटा ऋषी, चल बाय कर.
जाऊ दे
चालला पप्पी देखी.
जाऊ का नाही
हा सांभाळले तर माटी नाही बेस रेशमा.
आई आहे.
<laughs> तिला म्हणलं गावाच्या बाहेर पडली ना की गड्यासारखं बस, म्हणजे पाय सोडून इकडं तिकडं. लांब जाणार आहे ना ती.
पुण्याला.
ती किलजची आहे, किलजला चालली. राहत्यात त्या पुण्यात, पण आता त्यांचं गावाकडं कार्यक्रम आहे त्यामुळे ती आली.
आणि याला लेक आहे. किती पण मोठे राहू दे तरी
मग ती कार्यक्रम करून जाणार आहे. तर तिला म्हणलं असं गड्यासारखं बस.
काय काय झालं?
लेक चालले, रडायला लागले तिथे.
हो अतिशय.
आता ती पोरग सोडायला चाललं का एवढं लांब?
लेकी इथं चढाय किलजला चाललंय, पुण्याला नाही.
हा किलजला.
पुण्याला तिचा नवरा येणार आहे आज, मग घेऊन जाते.
पुण्याला नवरा आहे, त्याला पुन्हा रेल्वे जाते ते यायचं बसनं.
दिवाळीला आलती ती कार्य
आता यांना कुठल्या गावाला सोडायचं?
किलज.
किलज
किलच कुठं आली?
आय वो छोले बोजा लागरी कोणती उतरी ये लागली.
धाराशिवच्या पुढे आहे का?
तुळजापूरच्या पुढं, नळदुर्गच्या
लय काटा हलके.
माझ्या
आणि धाराशिवच्या
हलक्या आहे त्या.
मध्ये
हे किती आहे त्या?
तुळजापूरच्या मधीच
चार.
हा ये दे आली ते इथं.
हे झालं मावशी उचलून बघा कुणाची ताट जड आहे.
वजन करून बघा तुम्ही.
मग ताटले
एकच सण.
हा नाही,
हा
एक कशी बोजा भया हे जे वजन पहिल्यांदा कर.
माझ्या झाडायची धर रे, वजन कर. वजन कर, वजन कर जास्त तुला.
आई एवढी मला
ब्लॉग बघायचा
कॅमेरामध्ये रेकॉर्ड आहे. नाही असल इकडं तिकडं त्याचं काय आहे.
दुसरा फरक होत नाही होता रोज काय वजन
1 किलो
अगं पण
करता ना.
हा
470
350ला येतच नाही ते. तू घे नाही तर नको घेऊ.
हे तुमच्या कोणत्या आहे त्या?
किती वजन आहे रे?
ह्या तुमच्या आहे त्या का?
1 किलो 450 सेमच आहे, सेमच आहे.
60 आहे.
आपण ते
हा
हा मग
350ला घेतो.
तेवढाच आहे मग. बघा मी बोललो होतो की नाही 200ला नाही हो, 350ला घेतलंय.
200 रुपयाला कोण द्यायला गेलाय? नाहीये.
350. अब गोमाई रे माई काहीच फरक छे.
काय फरक आहे?
उलटा या मोठी दिसरी साहेब.
फरक आहे का?
आई बारीक फासाचा
मोठी आहे. ए जे बोल, मला जाऊ दे.
जाऊ द्या, काय इकडं तिकडं 10-20 करून घेऊन टाका ताई,
नाही का मग?
बोला की मग कितीला?
देऊन टाका काय कमी जास्त करून.
350 ते म्हणले अर्धा डझन.
तो काय एक ते येते ते.
नाही वरी काय कमी जास्त करून टाका, ती पण पोटा पाण्यासाठी येते ती.
अर्ध उत तसं
तीन
बघा इथं काय
होईना या. चिंचुक एकाच जात येतं.
370 रुपये देते बा, त्याच्यावर नाही
माझा गेलाय अर्धा राग. आता पुढच्या व्हिडिओ डायरेक्ट धुलाई तरी दिसल, नाहीतर कलाई तरी
2 रुपये छे या.
ते वर 150 रुपये देतात म्हणायला लागले.
दिसल. चला बाय बाय. हा.
चलो बाय.
हा माझं 330 230 आणि वर आता किती द्यावं लागते?